2013-14ला जर आपण बघितलं तर आपण 6व्या क्रमांकावर FDI मध्ये होतो. 15-16पासनं 19 पर्यंत, म्हणजे जेवढे वर्ष मी मुख्यमंत्री होतो प्रत्येक वर्षी किती झाली मी दाखवतो आपल्याला. या प्रत्येक वर्षी FDI मध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर होता आणि एकूण 3,62,161 कोटी रुपयाची गुंतवणूक. आणि यातले 2 वर्ष असे होते की एका वर्षी देशात झालेल्या गुंतवणुकी 47% महाराष्ट्रात आली आणि एका वर्षी 42% महाराष्ट्रात आली. मध्यंतरी महाविकास आघाडीचं सरकार होतं. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये 20-21ला आपल्याला पार करून गुजरात नंबर 1 झाला आणि 21-22ला आपल्याला पार करून कर्नाटक नंबर 1 झाला, गुजरातलाही त्यांनी पार केलं. त्यामुळे हे जरी झालं असलं तरी जसं राज्यामध्ये पुन्हा आपलं नवीन सरकार आलं, ते आल्यानंतर 22-23 मध्ये पुन्हा महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आला. 1,18,422 कोटी रुपयाची गुंतवणूक आपल्याकडे आली. आणि गुंतवणूक का महत्वाची आहे? कर्नाटक, आपल्या नंतरचे जे 3 राज्य आहेत, कर्नाटक, दिल्ली आणि गुजरात, या तिन्ही राज्यांची जी एकत्रित गुंतवणूक आहे त्यापेक्षा जास्त गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रामध्ये आली. आणि 23-24 मध्ये पुन्हा 1,25,101 कोटी, म्हणजे साधारण आपण गुजरातचं नेहमी सांगत असता म्हणून सांगतो, ही गुजरातपेक्षा दुप्पट आहे. आणि गुजरात प्लस कर्नाटक या दोन्ही राज्यांना एकत्रित केलं तरी त्यापेक्षा अधिक गुंतवणूक ही आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आलेली आहे. त्यामुळे आजही गुंतवणुकीचं मॅग्नेट हे महाराष्ट्रच आहे.